नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आहे सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस, बरोबर. तर पेरूच्या रेटबद्दल मी तुम्हाला बोलणार आहे. कालचे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसचे पेरूचे रेट जे आहे, म्हणजे अ, दिल्लीच्या मला बऱ्याचशा व्यापाऱ्यांशी, तिथल्या असणारे जे काही माणसं आहेत त्यांच्याशी बोलणं झालं, तर रेटच्या बद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे. खूप सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहे, सगळ्या मी लिहिल्या आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण की पेरू विक्रीचा हा महत्त्वाचा विषय आहे आणि त्याच्या रेटबद्दलचं मला तुम्हाला सांगायचं आहे. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्या बागेतच मी आहे. काल माझं जसं बोलणं झालं, बरोबर, तर सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस, तर तुम्ही बघितलं सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस, बरोबर. आता माझा तैवान पिंक पेरूचा प्लॉट आहे. सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसला दिल्लीला दिल्लीचे रेट त्याच्या अगोदरच्या आठवड्यामध्ये थोडेसे रेट कमी झाले होते. त्याला कारणही तसेच होते. दिल्लीच्या जवळपास असणारी कावड यात्रा, पंजाबमध्ये असणारा खूप सगळा पाऊस, या सगळ्यांमुळे बराचसा माल हा दिल्लीमध्ये जात होता आणि थोडंसं क्वालिटीबद्दलही प्रॉब्लेम होता, बरोबर. तर पहिले मी रेटचं सांगतो आणि मग नंतर सगळ्या शेतकरी बांधवांना काय महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत, आपल्यांना कसं करायचं आहे जेणेकरून मार्केट आपलं चांगलं राहणार आहे. कारण की आता इथून पुढं श्रावण चालू होणार आहे, नवरात्र असणार आहे, गणपती असणार आहे, तर सगळीकडे महत्त्वाच्या ह्या सणांमुळे रेटला कुठेही फटका बसता कामा नाही आहे. पण त्यासाठी आपलं नियोजन काय असायला पाहिजे ते पण आपण बघणार आहे. पहिले बघूया, माझं तिथलं बोलणं झाल्याप्रमाणे तुम्ही आजही टाका यूट्यूबवरती दिल्ली फ्रूट मार्केट, तुम्हाला लगेच रेट मिळतील. तेच रेट मी तुम्हाला आता सांगतो. समजा आता बघा, सगळ्यात टॉप क्वालिटीचे इंदापूर, आता इंदापूर म्हणण्यापेक्षा सांगली, मिरज, बरोबर, काशिमवाडी, कोल्हापूर इकडचा जो माल आहे तो टॉप क्वालिटीचा माल आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. हा माल जेव्हा तिकडे जातो तर पिंकचे कालचे रेट, काल सकाळी सव्वा नऊ साडेनऊचे रेट म्हणजे सव्वीस तारखेचे रेट पिंक तैवानचे आहे पासष्ट ते पंच्याहत्तर रुपये, पासष्ट रुपये ते पंच्याहत्तर रुपये, व्ही एन आरचे पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी रुपये आणि रेड डायमंडचे साधारणतः शंभर ते एकशे दहा एकशे वीस पर्यंत रेट आहेत, बरोबर. त्याचे तेच जर इंदापूरचा तुम्ही बघितला, इंदापूरचा माल तिकडे जातो, त्याचे रेट जर बघितले तर पिंकचे रेट होते कालचे साठ ते पासष्ट रुपये के जी, हे दिल्लीतले रेट सांगतोय. त्याच्यानंतर साठ ते सत्तर रुपये जे होते ते व्ही एन आरचे आणि रेड डायमंड शंभर ते एकशे तीस रुपये. कर्नाटकाचे जे आहेत, कर्नाटकातला माल जर जेव्हा तिकडे जातो तर त्यांचा रेड डायमंड स्पेशली जातो, त्यांचा एकशे वीस ते एकशे तीस पर्यंतचा रेट आहे. असो, हे सगळे रेट आहे दिल्ली मार्केटचे. पण दिल्ली मार्केटला कालपर्यंत दीडशे टन हायेस्ट, म्हणजे आ काल जर बघितलं तर दीडशे टनापर्यंत माल पोहोचलेला आहे. म्हणजे साधारणतः पंधरा बारा हजार ते पंधरा हजार बॉक्स दहा किलोचे तिथपर्यंत पोहोचलेले आहेत, बरोबर. एवढं असतानाही हा रेट आपल्याला मिळालेला आहे आणि व्यापाऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला मार्केट राहील. फक्त शेतकऱ्यांनी काळजी करताना महत्त्वाचं काय करायचं आहे, जे पण ग्रेडिंग करताय तुम्ही किंवा जिथं जिथं माल पाठवताय, आता सगळेच जण दिल्लीला पाठवा असा विषय नाही आहे, बरोबर. तर दिल्लीला पाठवण्याच्या ह्याच्यात आपल्याकडे असणारे बघा, दिल्ली आहे, पंजाब आहे, सिलिगुडी आहे, बिहार आहे, गुजरात आहे, केरळ आहे, नेपाळ, बरोबर. त्याच्यानंतर नेपाळ, काठमांडू, झारखंड ह्या सगळ्या ठिकाणी तुम्ही माल पाठवू शकता. सगळ्या ठिकाणी जर माल जर गेला तर सगळीकडे चांगला रेट असणार आहे. सगळेच जण एकाच ठिकाणी माल पाठवू नका. माल पाठवताना ग्रेडिंग करताना व्यवस्थित ग्रेडिंग करा. आता ग्रेडिंग करणं, ग्रेडिंग क्वालिटी वगैरे, कारण की नवीन व्यापारी जे पाठवत आहे, काही नवीन शेतकरी ते पाठवत आहे, त्यांचं बॉक्स पॅकिंग, तिथल्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे चांगली बॉक्स पॅकिंग म्हणजे कमीत कमी पाच प्लाय असणारा बॉक्स म्हणजे तुमचा माल तिथपर्यंत चांगला जाणार आहे त्या मंडीपर्यंत. त्या मंडीपासून जो विकत घेणार आहे तो ग्राहकांपर्यंत चांगला जाणार आहे, तर तुम्हाला रेट मिळणार आहे. तुम्ही चांगलं क्वालिटीचं सगळं काम करा, आपल्या सगळ्यांना रेट चांगले मिळणार आहेत. आणि सगळे एकाच ठिकाणी माल न पाठवता सगळीकडे माल पाठवा, आजूबाजूला विका. महाराष्ट्रामध्ये खूप मोठं मार्केट आहे आणि हे तुम्हाला जेवढे सांगितले ते सगळ्या मार्केटचा जर व्यवस्थित अभ्यास केला तर सर्वांना चांगलं रेट मिळणार आहेत. प्रत्येक आठवड्यात मी तुम्हाला पेरूचे रेट आणि परिस्थिती घेऊन येणार आहोत. सगळ्यांनी चांगल्या क्वालिटीने काम करा, रेट मिळणार आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.